ये ना सुपा. दख मी मन हुले साड्या आण्यात, देखी तले माय. हा, ये ना. बेटा, हे उचलून घे जो. हा, चला. ये, बस ना माय, ये ना, बस. तर तिनी पहिली वहिली वटपौर्णिमा आहे म्हणतं हुनी, तर साड्या लईनू मी तिनसाठे. देख ना कशा आहेत तर. तिले आवडण्यात मजा नाही म्हणे, आई म्हणे, किती छान साड्या आणल्या म्हणे तुम्ही. देखा एक आणि दोन आणल्यात मी. कलर आणा आणि हा एक कलर आणा. आत कोणत्या निघेल नाही का या नवीन ओ my, कोणत्या जिम्मी चू, त्या साड्या आहेत या जिम्मी चू. काय नाव बी निघतस काय माहिती. तुम्हाला बी माहित नाही होतं, मी साड्या तर लई म्हणून. मग म्हणे, हो म्हणे. आई म्हणे, या तर जिम्मी चू आहे म्हणे. म्हणतो, हो माय बाई, या साडीसनं नाव जिम्मी चू आहे. मग तिला म्हणतं, घे बेटा म्हटलं, तुला जी आवडते ना. मग तिला ना दोघी आवडण्यात. गुरमय तोंड करे ती, आई म्हणे, मला या दोघी साड्या छान वाटताय म्हणे. म्हणतं, लिहिले मग माय म्हणतं, केवढा नाही असं का? हाई 1200 नी शे. परत हाई केवढा नी सांगे पोरी? हाई केवढा? हाई 950 नी शे, हाई 1200 नी. मग मी आखी वटपौर्णिमा न बजार मा बी गई तू. बजार में तिले जे जे लागस, मला जे जे माहिती पडणं ते ते लईनू मी. त्या पोरीसले विचारली तर पोरी बजार कराय त्यात. म्हटलं, का हो पोरी, काय लागी राय ना म्हणतं. मग ती पोरनी बी पहिली वहिलीच होती, ती म्हणे, ताई, हाई हाई घ्या, पण नारळच राही गे म्हण गाई माय. आंबा लईनू आणि नारळ राही गई आते, नारळ लईसू. तुनी उभी जास ना? हा? तुनी उ दोन वरीत जायन जाई राहिनी ना ते. तुनी उ काय काय ली जास ते बी सांगजो माय माले. तर हाई आन मिनी एक भेंडोई आन, काय आई पूजा आणि आंबा आणत, मस्त भेटणार त्या छोटा छोटा. अशी मनी हू अशी खुश होई गी. आई म्हणे, तुम्ही किती आणता म्हणे. म्हटलं, आणू देणार बेटा, तुझी पहिली पहिली वटपौर्णिमा आहे म्हटलं. मन मारायचं माय म्हणतं मी सुपाले साडी दखाडी नाही बुवा असं. चांगली शे ना, आवडणी तुले? जाऊ द्या बिन उवासनी जाऊस करो. आपली आंडेर तशी दुसरासने आंडरी राहतीस, आपली हुनी हाऊस मूस. आणि पहिली वहिली वटपौर्णिमा आहे म्हणे हुनी. ब्लाउज काही दिना ना तीन पण. ब्लाउज ती म्हणे, उद्या दिन म्हणे, आता संध्याकाळी जाणं पडी, आता काल दिसनी न्यारी वटपौर्णिमा, ब्लाउज न्यारा, आता तिने संध्याकाळी ना बट्टी तयारी कर दिसू. तिला सांगसू मी मनीषाले, तर स्वयंपाक करून घे बेटा तू, आणि मी तुझे ब्लाउज मिलाउज घेऊन ये आणि खिचडी टाकायला लावसू तिले संध्याकाळी, काही दगदग करू देणार नाही.
आई शेजारनी नाही का आई वानग, तिनी लगेच नजर लागी जास म्हणे हुले. लगेच म्हणस ती, माय वो काय मजान दिशी रायनी, अशी खालून वर देखस ती म्हणे उकडे. तेवढा मा म्हणे उ लगेच संध्याकाळ तिनी देख म्हणजे संध्याकाळशी तिले तापच ई जास. म्हणे असं दोन तीन दार देख. ती लगेच म्हणस, माय वो काय मजान दिशी रायनी हो, काय भारी हो, तुन डोकं काय मोठं आहे हो. हाई पोर संध्याकाळशी आजारीच पड जास. हा. बसत नाही का मग? बस ना. चहा पे ना. हा? चहा ले ना माय. नाही लेस? जाय माय मग. तुले कटाळा येस चहा प्याना. तू तब्येत कमी करायनी, त्यामुळे चहा पेत नाही. चाल माय मग. तू बसत बी नाही, चहा बी पेत नाही. मना चहा ना टाइम ही ग्या. आणि तुना अण्णाना बी चहा ना टाइम ही ग्या. त्या बी येती ना ते. हाय ठीक देस. माणसे बाईसले कोठे समजस? आखी म्हणतस, दोन दोन साड्या लईनी. त्यासले चोरीसन एक साडी लईल शे मी. चला. तिले आवडण्यात म्हणून लई येईल शे माई मी. ठीक देस आते. बसत नाही तू तर. ती बी झोपेले. चल. ओ मनी माय.